नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला नुकतीच अहिल्यानगर जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी भेट दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख, शालेय पोषण आहार अधीक्षक रुपेश भालेराव, संगमनेर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड उपस्थित होते. दरम्यान यावेळी शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांना शंकरराव खेमनर यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाळेसाठी काय काय सुविधांची कामे केली याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. तसेच शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी थेट वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची विद्यार्थ्यांनी अचूक उत्तरं दिल्यामुळे शिक्षकांचं कौतुक करत अशीच उत्कृष्ट गुणवत्ता कायम ठेवा असं शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी शिक्षकांना सांगितले. त्यानंतर शाळेच्या परिसरासह इमारतीची पाहणी करत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सुसज्ज परिसर असल्याचं त्यांनी कौतुक केलंय. यावेळी CCTV कॅमेरे, पटसंख्या, पायाभूत सुविधा, स्वच्छतागृह, शालेय पोषण आहार, विद्यार्थ्यांच्या आधार लिंकचा आढावा शिक्षणाधिकारी यांनी घेतला आहे. या पाहणीवेळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 125 वर्षांपूर्वीचे जीर्ण झालेले विद्यार्थी नोंद रजिस्टर अक्षरशः लॅमिनेशन करून जतन करण्यात आल्याचं शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांना दाखवण्यात आलंय. यावेळी हे रजिस्टर बघून भास्कर पाटील अक्षरशः आश्चर्यचकित झाल्याचं बघायला मिळालंय, कारण पहिल्यांदाच त्यांनी ही गोष्ट बघितल्याचं देखील कबूल केलंय. तसेच ग्रामपंचायतीसह शाळेचं मोठं कौतुक यावेळी त्यांनी केलंय. यावेळी मुख्याध्यापिका शायदा शेख, संतोष जाधव, संजय शेंडगे, दिनकर सागर, विकास मिसाळ, दीपा कोंढार, किशोरी खोमणे, हैदर पटेल उपस्थित होते. दरम्यान या पाहणीनंतर शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी DSNews24शी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकूरला मी ज्यावेळेस भेट दिली त्यावेळेस खरंच विशेष असा आनंद होतोय की या शाळेकडे गावाचं परिपूर्ण असं लक्ष आहे. विशेषतः सरपंच साहेबांचंही जास्त लक्ष आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी शिक्षक अध्यापनाचं काम चांगल्या प्रकारे करत आहेत. विद्यार्थ्यांची गुणवत्तेत वाढ झालेली आहे आणि भौतिक सुविधेच्या बाबतीत विचाराल तर शाळेला एक चांगल्या प्रकारची प्रशस्त इमारत उपलब्ध करून दिलेली आहे आणि स्वच्छतागृह असतील किंवा शाळेच्या आवाराची जी स्वच्छता असेल ती सुद्धा एक चांगल्या प्रकारे इथं पाहायला मिळालेली आहे. विशेष म्हणजे इथल्या ज्या मुख्याध्यापिका आहे या जरी दिव्यांग असल्या तरी परिपूर्ण वेळ या शाळेत थांबून एक चांगल्या प्रकारचं काम करताना त्या या ठिकाणी दिसून येत आहे. निश्चित ही शाळा आपल्या या गावाच्या नावलौकिकमध्ये भर घालेल असं वाटतं.
DSNews24साठी अश्विनी भुई, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.